Hello, good morning. आज मी वाशी स्टेशनला आहे. हे आहे वाशी स्टेशन. Vlog करण्यामागचा उद्देश असा आहे की आज आमच्या नाटकाची एक तालीम आहे, जी अ, नाट्यगृहात पहिली तालीम आहे. लाईट सेट बेसिक असणार आहे आणि हिंदी नाटक आहे. हे नाटक मी गेले अ, महिनाभर दोन महिने रिहर्सल करत होतो, म्हणजे महिनाभरच. तर आज पहिल्यांदा स्टेजवर आहे. तर स्टेज कसं असेल, स्टेजची आखणी कशी आहे किंवा स्टेज कसा असतो विष्णुदास भावे वाशी, तर थोडं बेसिक मी ह्या Vlogमध्ये सांगणार आहे, म्हणून आजचा हा Vlog मी करतो. तर चला Theatreला जाऊया. आजचा Vlog आहे Theatreशी रिलेटेड, म्हणजे थोडीशी माहिती Theatre संदर्भात ज्यांना कोणाला हवी असेल ते या Vlogमधून ती माहिती घेऊ शकतात, जर थोडंसं माहिती नसेल तर. चला विष्णुदास भावेला. हे आहे विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी. तर आता आम्ही चाललोय स्टेजवर, स्टेज बघायला आलो स्टेज. तर तुम्हाला दाखवतो मी की स्टेज कसा असतो विष्णुदासचा. आता हे सगळे निघाले स्टेजवर. चला आपण स्टेजवर जाऊया. हे सगळे artist. Hi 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 hi. चला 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 चला. आज आपण स्टेजवर पहिली रन थ्रू करणार आहोत. तर स्टेजचं जे काय आहे, काय असतं स्टेज, काय काय गोष्टी असतात त्या तुम्हाला दाखवतो मी ह्या व्हिडिओत. चला हा या तुम्ही, या या जा. तर हा आहे स्टेज, हा आहे विष्णुदासचा स्टेज, हे ऑडियन्स. हा आहे घोडा, ह्याला घोडा म्हणतात, घोडा. हा लाईट सेट करायला घोडा असतो. ह्या असतात विंगा, हा बॅकड्रॉप आणि ह्या लाईट्स असतात. ह्या L E D light, spot, पार, जे लाल लागले तिथे पार, वेगवेगळ्या लाईट असतात तिथे. साईडला पण ह्या लाईट्स असतात. ही असते लेवल, म्हणजे जे लाकडाचं बनलेलं असतं. ह्याच्या बाजूला बसायला जागा असते. ह्या पण काही लेवल्स आहेत, वेगवेगळ्या फुटाच्या आहेत. जशी अडीच फुटी असेल, ही दीड फुटी. हा स्टेजचा मागचा भाग आहे. ह्या विंगा आहेत एक्स्ट्रा. हा छोटा घोडा, शिडी ज्याला म्हणतो ते घोडा.
इकडे टॉयलेट आहे, इकडे ग्रीन रूम आहे, म्हणजे इथं मेकअप कॉस्ट्युम सगळं चेंज होतं. इथं लेडीज ग्रीन रूम आणि आपटे सरांचा फोन फोटो, सगळे आर्टिस्टचे इथे फोटो लागलेत. आपले मराठीतले आर्टिस्ट शाहीर अण्णाभाऊ साठे असतील, नाटककार असतील, रत्नाकर मतकरी, रीमा लागू, मच्छिंद्र कांबळेजी, प्रदीप पटवर्धन, जे चव्हाण, ज्येष्ठ आपले कलाकार होते, खूप चांगले कलाकार होते. बघा सगळे बसलेत. ह्याला पीठ म्हणतात, पीठ. इथे म्युझिशियन बसतो, कधी लाईटवाला बसतो. आणि हे सगळे ऑडियन्स. अरे काय बसायला आले का तुम्ही इथे?
जा सेल्फी घ्या कोणतरी.
तीस बाय चाळीसचा हा
रुको, इधर आजा.
Natak सोडून टाइमपास चालू आहे.
सेल्फी ले रहे हैं. मागे मी दिसत नाही.
ये ना सेल्फी घे.
पटकन पटकन.
बोला बोला, वन टू थ्री स्टार्ट.
आम्ही बिघडलो,
तुम्ही बिघडा.
अरे
स्टार्ट. अरे हा,
परत परत परत. हे असं कुठे असतं काय?
पचका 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 झाला.
पोपट काढ काढ काढ. We are ready. Hip hip.
सगळी तयारी चालू आहे. आज पहिली रन थ्रू असल्यामुळे थोडंसं खुर्च्या रिकाम्या आहेत. रिकाम्या खुर्च्यांपुढे Natak करायचं आपल्याला. लाईट रूम आहे,
काय रे?
तीन लाईट आहेत फक्त.
हा बस झाले ना.
ते कुठल्या कुठल्या एरिया कव्हर करायचं तिथं?
अरे तू आहे इकडे कधी आला? दे लाईट काहीतरी, आता प्रकाश पाड आमच्या नाटकावर. हा. तर याच्यासाठी ठेवली आहे की बाबा स्टेज काय असतो हे आपल्याला यांना दाखवायचं. आणि पंचवीस तारखेला आपल्या इथे प्रयोगच आहे.
हा लेफ्ट,
हा आपला शो पण आहे इथे, आपली टेक्निकल पण आहे इथे.
हा सेंटर,
एकवीस बावीस ला आपलं टेक म्हणजे तुमचं सगळं सामान आम्हाला एकवीस बावीस ला लागणार आहे.
हा राईट.
हे आज फक्त यांना दाखवायचंय सगळं. थोडं सर्कलच्या जवळ घेतो मी तिला.
चेक कर ना डायरेक्ट तीन तीन नंबरचे.
इसमें आ गया है, ये दो में डिवाइड हो गया है. ये इसका आधा थर्ड में गया, इसका आधा फोर्थ में गया.
तर काही चेंज होणार नाही.
इकडे ब्लॅक कलरची मार्किंग
आता इथे हा मोडा आहे तर त्याला एल शेप मध्ये मार्किंग.
आज पहिली टेक्निकल रिहर्सल आहे म्हणून ॲक्टिंग आणि लाईट्स दोन्ही करतोय मी. ॲक्टिंग जाऊन येतोय, परत मग थोडं लाईट्सवर बसतोय मी, असल्या दुसरा येतोय. हे लाईट रूममध्ये बसलोय मी, तिथून लाईट होती समोरून, स्टेज समोर आहे. दाखवलंच तुम्हाला मी.
इकडनं घ्या. एक थांब, ते समोरून घेताय.
हा घेऊ दे ना, घेऊ दे ना, मी कुठं काय करतोय?
थांब सागर.
मी फोटो नाही घेत आहे.
नमस्कार मध्ये फोटो घेऊया.
First run through done, first run through done.
चलो, thank you.